तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजचा दिवस मार्केटसाठी फार जास्त व्होलेटाईल होता. गेल्या 2 दिवसांपासून मार्केटमध्ये जी काही तेजी आपल्याला मित्रांनो पाहायला मिळाली, फायनली त्या तेजीवर ह्या ठिकाणी ब्रेक लागताना आपणाला दिसलेला आहे. मलाही इतकी जास्त अपेक्षा नव्हती मित्रांनो की मार्केटमध्ये इतका मोठा फॉल ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, पण अगेन मित्रांनो हे आपल्याला होताना दिसतंय. जी काही मित्रांनो गॅप अप ओपनिंग मार्केटने 2 दिवसाआधी केलेली होती, ती सगळी जी काही मित्रांनो रॅली होती ती सगळीच्या सगळी रॅली आज संपुष्टात आलेली आपणाला दिसत आहे. सो ह्या घसरणीच्या मागचं कारण काय ह्याचा आपण ह्या ठिकाणी आढावा घेण्याचा प्रयत्न करूया आणि त्याचसोबत आपल्या मार्केटमध्ये अजून किती घसरण होऊ शकते ह्याविषयी सुद्धा आपण चर्चा करूया. पण पुढे जाण्याआधी मित्रांनो तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाने ह्या चॅनलवरती 1 लाख सबस्क्रायबर्स ह्या ठिकाणी अचीव करण्याचं टार्गेट घेतलेलं आहे. सो हे टार्गेट पूर्ण करण्यासाठी तुमच्या भावाला नक्की मदत करा. तर मित्रांनो बघा, आज जर तुम्ही विचार केला आपल्या इंडियन मार्केटचा, सो 318 पॉईंटची घसरण आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळाली. सेन्सेक्समध्ये मित्रांनो साधारणतः 1070 पॉईंटची घसरण आणि 323 पॉईंटची घसरण बँक निफ्टीमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता जे काही मित्रांनो सगळ्यात पहिलं कारण होतं ते हे होतं मित्रांनो की जे काही इंटरनॅशनल मार्केट्स आहेत, कारण काल अमेरिकन मार्केटची जी काही मित्रांनो ह्या ठिकाणी सिच्युएशन होती ती ह्या ठिकाणी घसरणीची सिच्युएशन आपल्याला पाहायला मिळत होती. एक साईडवेज पद्धतीने ह्या ठिकाणी अमेरिकन मार्केट चालले. डाव जोन्स, S&P 500, Nasdaq ह्यांच्यामध्ये थोडंसं मंदीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि आज काय झालं मित्रांनो, जे काही चायनीज मार्केट्स आहेत, ओके, त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला घसरण पाहायला मिळाली. एक साधारण तुम्ही बघू शकता की चायनीज मार्केटमध्ये सुद्धा मित्रांनो आज खूप मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. जे काही चायनीज इंडेक्स आहेत ते ऑलमोस्ट 1-1% ह्या ठिकाणी घसरताना आपल्याला दिसलेले आहेत, ज्याच्या कारणाने आपल्या मार्केटवरही त्याचा परिणाम झाला. कारण चायनीज मार्केट मित्रांनो एक प्रोडक्शन हब आहेत, त्यांचं जे काही मित्रांनो मटेरियल आहे, जे काही प्रोडक्ट्स आहेत ते ऑल ओव्हर वर्ल्ड ह्या ठिकाणी काय होतात, एक्सपोर्ट होतात. सो त्या मार्केटमध्ये मित्रांनो घसरण आली, सो डेफिनेटली ग्लोबल मार्केट्सवर त्याचा फार मोठा इम्पॅक्ट होतो. सो हे सगळ्यात मोठं कारण होतं मित्रांनो की आज आपल्या मार्केटमध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळालेली आहे. सुरुवातीला मित्रांनो मार्केटची जी ओपनिंग होती ती पॉझिटिव्ह झाली, पण कालांतराने काय झालं, एक साधारणतः 10 वाजल्यानंतर ह्या ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला थोडंसं घसरणीचं वातावरण पाहायला मिळालं आणि जी काही घसरण मित्रांनो चालू झाली त्याला मित्रांनो ब्रेक लागताना कुठे दिसला नाही. डायरेक्टली मित्रांनो मार्केटने 1% 1 ते 1.5% घसरण दाखवतच ह्या ठिकाणी क्लोजिंग दिलेली आहे. सो चला आता आपण दुसऱ्या कारणाविषयी मित्रांनो चर्चा करूया. कारण बघा, आपले जे इंडियन मार्केट्स असतात त्यांच्यामध्ये जी काही घसरण होते त्यामध्ये सगळ्यात मोठं कारण असतं मित्रांनो FIs, म्हणजेच फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आपण ज्यांना म्हणतो. आता बघा, मागील महिन्यामध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने मित्रांनो जी काही ह्या ठिकाणी सेलिंग केलेली आहे ती होती 1,14,445 कोटी. ही सेलिंग कमी होती का काय, म्हणून मित्रांनो ह्या महिन्यात सुद्धा FIs जे आहेत ते ह्या ठिकाणी आपल्या मार्केटमध्ये सेलिंग करत चाललेले आहेत. आणि असं मानलं जातं की FIs आता सध्या इंडियन मार्केट्समधून पैसा काढून चायनीज मार्केटमध्ये लावण्याच्या ह्या ठिकाणी म्हणजे म्हणू शकता की तयारीत आहे, ज्याच्या कारणाने ह्या निगेटिव्ह न्यूजच्या कारणाने ह्या ठिकाणी सध्या मार्केटमध्ये घसरण होताना पाहायला मिळते. आणि तसेच मित्रांनो कुठे ना कुठे ह्या ठिकाणी आपल्याला संकेत पाहायला सुद्धा मिळत आहेत, कारण आज जर तुम्ही बघितलं तर 11,756 कोटींची सेलिंग डायरेक्टली ह्या ठिकाणी FISने केलेली आहे. जर तुम्ही 3 दिवसातली मित्रांनो जर सेलिंग तुम्ही बघितली ह्या ठिकाणी 9,900 कोटींची ज्यावेळेला बाईंग FISने केली त्यावेळी थोडंसं पॉझिटिव्ह सेंटिमेंट ह्या ठिकाणी क्रिएट झालं. पुन्हा एकदा 1157 कोटींची ह्या ठिकाणी FISने बाईंग केली आणि अगेन मित्रांनो गेल्या 3 दिवसांमध्ये जी काही बाईंग ह्या ठिकाणी FISने केलेली होती ती सगळीच्या सगळी बाईंग मित्रांनो एकदम संपुष्टात आलेली आहे. डायरेक्टली सगळीच्या सगळी जी काही त्यांची पॉझिटिव्ह बाईंग होती ती निगेटिव्ह होताना ह्या ठिकाणी आपल्याला दिसलेली आहे. DISची मित्रांनो ह्या ठिकाणी जी काही बाईंग झाली ती पॉझिटिव्ह बाईंग ह्या ठिकाणी झाली 8,718 कोटी, पण DIS बाईंगपेक्षा मित्रांनो FISची ह्या ठिकाणी जी काही सेलिंग आहे ती फार जास्त ह्यूज झालेली आहे, ज्याच्या कारणाने मित्रांनो मार्केटमध्ये एक निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळाला. सो ही सगळ्यात मोठी इम्पॉर्टंट दोन कारणं होती मित्रांनो आजच्या मार्केटमध्ये इतकी मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळण्याच्या मागील. ओके, आता निफ्टीचा जर विचार केला मित्रांनो, सब बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला ह्याच्या आधी देखील ॲनालिसिस ह्या ठिकाणी करून सांगितलं होतं की निफ्टीमध्ये मित्रांनो एक हेड अँड शोल्डर पॅटर्न बनताना दिसतोय आणि ज्याच्या कारणाने काय झालं होतं की निफ्टीमध्ये एक मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो असं मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं आणि तो फॉल मित्रांनो आपल्याला पाहायला सुद्धा मिळालेला आहे. पण आता सध्याच्या लेवलवरती आणखी एक मित्रांनो ह्या ठिकाणी पॅटर्न बनतोय, त्याला आपण काय म्हणू शकतो, inverted cup and handle pattern म्हणू शकतो. असा एक पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचा ब्रेकडाऊन झाला होता आणि पुन्हा एकदा मार्केटने काय केलं, एक चांगली रिकव्हरी ह्या ठिकाणी केली आणि मला ह्या ठिकाणी वाटलं होतं की आता नेकलाईनच्या वर ह्या ठिकाणी मार्केटची क्लोजिंग झालेली आहे, त्यामुळे आता मार्केटमध्ये एकतर मार्केट साईडवेज राहतील किंवा ह्या ठिकाणी एक चांगली तेजी चालू होईल. पण मित्रांनो अगेन ह्या ठिकाणी मार्केटने जी काही गॅप अप ओपनिंग ह्या ठिकाणी करून रिकव्हरी दाखवलेली होती की सगळीच्या सगळी मित्रांनो रिकव्हरी आता ह्या ठिकाणी संपुष्टात आलेली आहे आणि पुन्हा एकदा मार्केट एक डाऊन ट्रेंडमध्ये जायला तयार झालेलं आहे असं आपल्याला दिसतंय. सो आता आणखीन घसरण किती होऊ शकते? सो मित्रांनो जर टेक्निकली विचार केला, थेरॉटिकली विचार केला तर ह्या ठिकाणी हेड अँड शोल्डर पॅटर्न किंवा तुम्ही म्हणू शकता की inverted cup and handle pattern ज्यावेळेला ब्रेकडाऊन देतात त्यावेळेला नेकलाईन आणि जे काही मित्रांनो त्याचा हाय असतो, ओके, हेडचा हाय असतो किंवा मित्रांनो जो काही त्याची जी काही नेकलाईन आहे आणि त्याचा जो काही स्विंग हाय असतो त्याच्यामध्ये जितका गॅप आहे तितकाच टार्गेट आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतं असं ह्या ठिकाणी मानलं जातं. सो अजून मित्रांनो निफ्टी जर थेरॉटिकली बघितला किंवा टेक्निकली जर तुम्ही बघितलं तर 10% घसरू शकतो अशी ह्या ठिकाणी शक्यता दिसते. पण मित्रांनो मला असं वाटत नाही की मार्केट ह्या ठिकाणी 10% घसरेल, कारण जर मार्केट मित्रांनो ह्या ठिकाणी 10% घसरलं तर मला नाही वाटत की कोणताही इन्व्हेस्टर परत मार्केटमध्ये पाऊल ठेवण्यास ह्या ठिकाणी धाडस करेल. सो मला असं वाटतंय की मार्केटमध्ये घसरण अर्थातच होईल, पण मला वाटतं जी काय मॅक्सिमम ह्या ठिकाणी घसरण होऊ शकते एक साधारणतः मला असं वाटतं की 23,360च्या आसपास ह्या ठिकाणी मार्केटची घसरण होऊ शकते आणि तेथे जर मार्केट ह्या ठिकाणी सस्टेन नाही करू शकलं सो डेफिनेटली मित्रांनो जे काही नेक्स्ट इम्पॉर्टंट लेवल्स असतील ते 22,772 किंवा 22,800चे लेवल्स ह्या ठिकाणी नेक्स्ट इम्पॉर्टंट लेवल असतील, तेथेपर्यंत मित्रांनो मार्केट घसरेल आणि पुन्हा एकदा ह्या ठिकाणी काय करेल, अपट्रेंडची रॅली ह्या ठिकाणी सुरुवात करेल. कारण बघा मित्रांनो, आत्ताच इलेक्शन झालेले आहेत, अजूनसुद्धा मंत्रिपद कोणाकोणाला दिलं जाईल ह्याच्याविषयी काहीसुद्धा सल्लामसलत नाही झालेली आहे. सो माझ्या मते त्याचासुद्धा ह्या ठिकाणी इम्पॅक्ट होऊ शकतो मार्केटवर. ओके, सो मला असं वाटतं की थोड्या दिवसात मार्केट काय करतील, पुन्हा एकदा रिकव्हरी करतील, त्यामुळे पॅनिक होऊ नका. जर काही तुमची मित्रांनो कॅशमध्ये होल्डिंग असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी रिलॅक्स थांबू शकता. जर तुम्ही काही लाँग टर्ममध्ये किंवा तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये ह्या ठिकाणी काही ऑप्शन्स किंवा फ्युचर्स बाय करण्याचा विचार करत असाल तर सध्या तरी बुलिश साईडला कोणताही ट्रेड ह्या ठिकाणी प्लॅन करू नका. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.